सरता श्रावण मास गावाची लागे आस, आनंदी हा होतो कोकण प्रवास, झळवाऱ्याची सांगे तुला. ये ये तू गणा भक्तीचा हा फुलला मळा.
नमस्कार मंडळी, कोकणातील गणेश उत्सवाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज तारीख आहे सत्तावीस आणि ज्या दिवसाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो तो दिवस आलाय आणि त्या दिवसाची ही सोनेरी सुंदर सकाळ उगवले आणि आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. खूप मजा आली, खूप भारी वाटते बरोबर. या गणपती बाप्पाची आपण तीनशे पासष्ट दिवस पूजा करत असतो, तो गणपती बाप्पा आज आपल्या घरी येतोय आणि असा आनंद आहे ना, खूप वेगळाच आनंद आहे. तर खूप मजा असते गणेशोत्सवात आपल्या कोकणामध्ये. तर चला, आम्ही आता चाललो आहे गणपती बाप्पाला आणायला चाललो आहे. आमच्या गावामध्येच इथे एक हा तर आमच्या गावामध्ये आहे ना इथेच एक गणपती बाप्पाचा कारखाना आहे, त्यामधून आमचे हे गणपती बाप्पा आम्ही आणतो. तर आता या कारखान्यामध्ये जाऊया, तिथून आपण आपल्या गणपती बाप्पाला घेऊन घरी यायचं आहे. पावसाने पण मोठी सुरुवात केली, पाऊस पण खूप मोठा आला, अहो छत्री पण नाही आता भिजणार आहे. तर चला डायरेक्ट भेटूया आपण गणपती बाप्पाच्या कारखान्यात. मंडळी चला, आपण आता ना त्या कारखान्यात पोहोचलोय आणि इथे जाऊन आहे ना आपण आपले गणपती बाप्पा बघूया. आणि हा बघ आपल्याला इथं सचिन भेटलाय. सचिन, झाले काय गणपतीचं काम? बहुतेक कलर बिलर करून झाले ना सगळे? हा चला आता आतमध्ये जाऊन आहे ना आपण गणपती बाप्पा बघूया.
गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया.
हा बोल गणपती बाप्पा. नाही तर हे बघा इकडे आहेत ना सगळे गणपती बाप्पा इकडे बसलेत. बहुतेक गणपती बाप्पांना घेऊन घरी गेलेत, आता बाकी राहिलेत ना ते तुम्हाला इथून दाखवतो. हे बघा, हे बघा इकडे,
अरे ती पट्टी नाही आणली मला, ही पट्टी मारायची होती, पट्टी मारायची राहिली.
हे बघा इकडे आमचा घे, आमचा घे. हा बघा इकडे, आणि हा आहे ना हा आपला गणपती बाप्पा आहे, आमच्या घरचा मोरावरचा आहे. हा बघा. आणि इकडे सगळेजण उभे आहेत आणि आपल्याला इकडून आता हे गणपती बाप्पांना घेऊन, आणि आपला गण्या पण भेटलाय. गण्या काय मग कसा आहेस? भरपूर दिवसांनी भेटलास गण्या, भरपूर दिवसांनी भेटलाय. हा बघा. तर चला तर इथून दाखवतो बाकी. हे बघा इकडे पण पुढे अजून गणपती आहेत. हे बघा सुंदर आहेत, छोटे छोट्या मूर्त्या आहेत. बघा काही जण आदल्या दिवशी घेऊन जातात, काही जण त्याच दिवशी सकाळी घेऊन जातात. तर आपल्याला थोडा यायला उशीर झाला आहे, त्याच्यामुळे काय बहुतेक गणपती आपल्याला बघायला नाही भेटलेत, पण थोडे आहेत ते आपण बघतोय आता. आणि हा बघा, तर चला आता या गणपती बाप्पाला आपल्या आपण घरी घेऊन जाऊया. चला हे बघा, आपण आता गणपती बाप्पांना घेऊन घरी चाललोय. असे वाडीतील आमच्या आहे ना सगळे गणपती आपल्या ह्या गाडीतून आपण घरी घेऊन जाणार आहोत. हे बघा, तर चला फायनली आहे ना आपण आपल्या गणपती बाप्पांना घेऊन आपल्या वाडीमध्ये आलोय. आता इथून आहे ना आपण गणपती बाप्पांना घेऊन प्रत्येकाच्या घरी जाणार आहोत. तर चला
सरता सरता आनंदी आनंदी
मंडळी, फायनली आपण आहे ना आपल्या गणपती बाप्पाला घेऊन घरी आले. हे बघा आपला गणपती बाप्पा आहे आणि आहे ना थोडं अजून काम करायचं आहे, तर थोडं डायमंड लावायचे आहेत. तर बघू थोडं डायमंड सगळं काम करून झालं ना की मखरात बसवल्यावर पुन्हा एकदा आपण आपला गणपती बाप्पा दाखवूया, सर्वांना दर्शन देऊया गणपती बाप्पाचं. तर चला थोडं काम करतो आणि थोडं मखराचं पण थोडं अजून काम बाकी आहे. तर दोन दिवस मखराच्या पाठीमागेच होतो, हे मखरचंच काम चालू होतं. आता आहे ना थोडं हे मखराचं काम वगैरे आणि डायमंड गणपती बाप्पाचे लावूया आणि त्यानंतर गणपती बाप्पाला आपण मखरामध्ये बसवूया. चला.
मंडळी चला बघा आमचा गणपती आहे ना, डायमंड लावून झाले गणपतीला.
धामणागडी धामणागडी काय बोलत होता?
हे बघा,
जेवलीस काय?
मोदक पण खाल्लं नाही त्यांनी.
हे बघा असे डायमंड लावून झाले. चला आता आपल्याला आहे ना गणपती मकरामध्ये बसवायचा आहे.
बघ ते मला माझं चित्र दिसतंय, मला ते दिसतच नाही.
हे बघा, तर चला
हा हा,
कलर लावता.
तर नंतर तू बोलतोय ना,
थांब थांब, पुट्टा तो फाटेल खाली आता.
मोबाईल मध्ये बघ कसलं वाटतंय, जबरदस्त ना.
अजून
तर मंडळी बघा आता आमचा गणपती बाप्पा आहे ना मकरात बसलाय आणि आता गणपती बाप्पाची पूजा करतायत. हे बघा
टायमिंग काय सांगा? लय ते आता हे कपडे काढायला बसले, हे झाले.
असला म्हणजे
ओटी शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौर तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुन ते नोपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
महाराज माझ्या बाबा, आज वर्षां तू आपला आनंद ना पावा, सगळ्या नोकरी धंद्याचे जाण्या येण्यात उठण्या बसण्यात मुला बाला सगळ्यांना सुखरूप सांभाळून असाच आनंदात येत जा आणि तुझा आनंद उत्सव करून त्यांना सांभाळ माझ्या निमित्त.
तर मंडळी चला आता गणपती बाप्पाची आहे ना आरती करून झाले. आणि हे बघा गणपती बाप्पाचं मखर हे बघा असं आम्ही बनवलंय. हे बघा आणि इथे आहे ना हे बघा ही गाय आहे, मी गाय ठेवले इकडे, गाय चरायला आले. आणि हे बघा हे तळं बनवलंय, हे इकडून आहे ना असे दगड ठेवलेत. आणि या तळ्यामध्ये कमळाची फुलं आहेत, हे बदक आहे, हे बदकाचं छोटं पिल्लू आहे. आणि इकडे बघा झाड आहे, का झाड आहे. आणि झाडाला आहे ना हे बघा असं चिमण्यांचं घरट आहे, आतमध्ये चिमणे आहेत आणि अंडी आहे. आणि इकडे बघा वरती इकडे माकड आहे, माकड झोपायला घेते झाडाला. हे असं झाड बनवलं आम्ही इकडे बघा. आणि हा सगळा आहे ना कातल आहे, कातल दगड, ही गुहा दाखवली आम्ही अशी. आणि हा बघा हा आमचा गणपती बाप्पा, हे बघा,
हाय हाय काम करतोय. जेवूनच जाईल तो आता.
हे बघा इकडे आमचा गणपती बाप्पा आहे ना मोरावर बसून आलाय. हे बघा इथे गाय आहे. आणि हे बघा मोरावर बसलेला आमचा गणपती बाप्पा. आणि हे गणपती बाप्पाला जे डायमंड लावलेत ना ते आम्ही लावलेत आता घरी आणून, त्यामुळे आपल्याला आहे ना थोडा उशीर झालाय गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायला आणि मकरात बसवायला. हे बघा, हे बघा. तर चला आता गणपती बाप्पाला आहे ना नैवेद्य दाखवून पण झालाय, आता आपल्याला जेवायचं आहे. हे बघा.